कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
माझ्या भागातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्याने मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेत असल्याचे प्रतिपादन अपक्ष उमेदवार कैस फणसोपकर यांनी केले आणि महाविकास आघाडी उमेदवाराला पाठिंबा देत असल्याचेही जाहीर केलंय.
मी कैस नूर मोहम्मद फणसोपकर, अपक्ष उमेदवार. मी आज महाविकास आघाडीला पाठिंबा देत आहे, कारण माझ्या गावातले बरेचसे असे मुद्दे, माझाही गाव नाही राजीवडा, मी राहणार राजीवडा. राजीवडा गावातले म्हणाल तर राजीवडा गावाला आडोस पडोस बाजूला 2-3 गाव भेटतात. त्या गावांना जो गावातनं बोटी जाणारा रस्ता आहे तो तुंबलेला आहे. आज काही वर्षापासून ती वाट खुलत नाही. सर्वजण त्याला देतात की आम्ही करून देऊ करून देऊ, पण तो होत नाही. राजीवड्यात एक बहुमूल्य मच्छी मार्केट आहे. त्या मच्छी मार्केटच्या लोकांना, बायकांना मच्छी मार्केटची व्यवस्था करून अजूनपर्यंत दिलेली नाही. रस्त्याचे प्रॉब्लेम आहे. तसेच प्रॉब्लेम आमचा भाटिया गाव, तिथे आम्ही जाऊन आलो. भाटिया गावात तिथे त्यांना पाण्याची टंचाई आहे. आम्ही जयगडपर्यंत जाऊन आलो. असे बरेचसे गाव आम्ही फिरलो, तिथे भरपूर जणांचे छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत, ते आम्हाला लोक सांगत आहेत. आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ही कामं करून देऊ. ह्या आश्वासनाने आम्ही हे बालमाने साहेबांबरोबर गेलेलो आहे. आम्हीही त्यांना कामं दाखवलेली आहेत, सांगलेली आहेत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही या तुमच्या कामाला हातभार लावून देऊ आणि तुमची कामं करून देऊ, असं आश्वासन दिलेलं आहे. ह्या हेतूने आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार श्री बाळमाने साहेब मशाल यांची मशाल चिन्ह यांना सपोर्ट देण्याकरता आम्ही पाठिंबा देणार आहे.
तुमच्या राजीवडा भागात एवढे मोठमोठे नेते आहेत तरी प्रश्न सुटले नाही तेवढे 10 वर्ष.
आमच्या राजीवडा गावात मोठमोठे नेते म्हटल्यानंतर एक नेता आला आता काही वर्षाआधी, त्यांनी फक्त आपलंच बघितलं, गावाचं काय असं वैशिष्ट्य बघितलेलं नाही. गावात 5 वर्ष निघून गेली, 5 वर्षांनी रस्त्याचं काम नाही झालेलं. तो फक्त एक येतो नेता, तो फक्त रस्ता बघून फक्त झालेला असेल की तो आपली क्रेडिट घ्यायला येतो, मी रस्ता बनवला, पण 5 वर्षात ना रस्त्याची कामं झाली ना गटारं कुठली साफ झाली, काही नाही. आज पण रत्नागिरी जेवढे पण पाण्याचे कनेक्शन आहे, ती पाण्याची कनेक्शन लिकेज आहे. पाणी इथे दिल्यानंतर पाणी सर्व वाया जातो, वेस्ट जातोय, सर्वकडे तेच आहे. आणि आता डांबरीकरणसाठी सुद्धा आले होते, त्याला मी नकार दिल्यामुळे ते काम थांबलं गेलं. कारण नकार देण्याचं कारण हा की गावातले लोक रस्ता उंच होत होता तो त्यांना नको आहे, रस्ता खाली पाहिजे आम्हाला. आणि आमची घराची जी नळ पाईपलाईन आहेत, कधी कधी आम्हाला पाणी तुंबतो, भेटत नाही, मग ते खोदायला येतात, खोदून त्याच्यानंतर मग तो रस्त्याचं ह्याचं पाण्याचं काम क्लिअर होतो सारखं.
उशिरा का होईना कैस फणसोपकर यांनी योग्य निर्णय घेतला असल्याने आपण त्यांच्या निर्णयाचे स्वागत करीत असल्याचं मत रत्नागिरी येथील काँग्रेसचे नेते दीपक राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं.
कैस फणसोपकर यांनी रत्नागिरी विधानसभा क्षेत्रातून 266 मधून उमेदवारी अर्ज भरला होता. कैस फणसोपकर आणि त्याच्याबरोबर असणारे सगळे त्याचे साथी सहकारी जे आहेत ते काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि ही रत्नागिरीची जागा, रत्नागिरी विधानसभा काँग्रेस पक्षाला मिळावी म्हणून पक्षाच्या वतीने भरपूर प्रयत्न करण्यात आले. त्यावेळेला कैसने आपला फॉर्म भरला होता, त्याच्याबरोबर इतरांनी भरला होता, आमच्या परशुराम खेत्रेंनी फॉर्म भरला होता पक्षाचे, पण कैसने आपला फॉर्म कंटिन्यू केला. आम्ही त्याला भरपूर विनंती केली होती. शेवटी त्याला आम्ही सर्व समजावलं किंवा तुझे जे प्रश्न आहेत, ज्या विषयावरती आपण जे विषय घेऊन तू लढाई लढायचं म्हणतोयस, ते सगळे विषय पक्षाचे आहेत. पक्षाच्या वतीने आपण सगळे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करूया. संपूर्ण जिल्हाभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी मच्छीमारांचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न आपण महाराष्ट्र लेवलला लढतोय आपण. मी महाराष्ट्राच्या मच्छीमार संघटने पक्षाची जी अधिकृत संघटना आहे त्या संघटनेला सरचिटणीस आहे आणि त्या वतीने मी ह्या सर्वांना सांगितलं की तुमचे प्रश्न सोडवू आपण. मग राजुरा चॅनलचा विषय असेल, मेरकवाडाचा विषय असेल, आपल्या जयगडचा विषय असेल, जिथे जिथे मच्छीमार त्या मच्छीमारांचे जे विषय आहेत त्यांची जे अडचणी आहेत, ह्या अडचणी सोडवण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने आपण प्रयत्न करूया आणि त्या प्रयत्नाचा यश आपलं येईल, सरकार आपलं येईल. सरकार आपलं आलं की मंत्री आपलं बंदर विकास मंत्री आपले येतील, मच्छीमार विकास मंत्री आपले येतील. या सर्वांच्या माध्यमातून आपण हे सगळे प्रश्न सोडवू शकतो. आणि सर्वांनी हे मान्य केलं, सर्वांनी ऐकलं, त्यांच्यावर आमची चर्चा चांगली झाली, त्यांनी ते मान्य करून त्यांनी आपल्याबरोबर येऊन पक्षाबरोबर येऊन बाळ माने यांना पाठिंबा ठरवलं. काँग्रेस पक्षाच्या वतीने रत्नागिरी जी आघाडी आहे त्या आघाडीचे उमेदवार आमचे बाळ माने आहेत. त्या बाळमानेचं काम करण्यासाठी सगळी मुलं आता तयार आहेत, सगळे काम करणार. तिथे जरी आता हे 25 जण असले तर यांच्या पाठी 250-300 लोक मुलं कार्यकर्ते कार्यकर्ते काम.
मतांचे विभाजन होऊ नये म्हणून कैस फणसोपकर हे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून भरलेला आपला उमेदवारी अर्ज मागे घेत असल्याचे काँग्रेसचे युवा नेते इरफान होडेकर यांनी सांगितले.
मी इरफान होडेकर, रत्नागिरी युवक काँग्रेस विधानसभा क्षेत्र अध्यक्ष. आमचे सगळे युवकांनी हा निर्णय घेतला होता की कैस फणसोपकर यांना तिकीट मिळेल काँग्रेसकडून, या निश्चयाने आम्ही हा उमेदवारी अर्ज भरला होता. त्यामुळे असं समजण्यात आलं, वरिष्ठांच्या आदेश पण आला आम्हाला की मतांचं विभाजन होईल. त्यामुळे हे मताचं विभाजन न होण्याकरिता आम्ही असा निर्णय घेतला आहे की आमचा सर्व आमच्या युवकांचा सर्व काँग्रेस युवक जितके आहेत त्यांचा सर्व पाठिंबा आम्ही श्री महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री बाळ माने यांना जाहीर पाठिंबा, बिनशर्त जाहीर पाठिंबा देत आहोत. यासाठी आम्ही काही विषय नाही.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.